नमस्कार. ॲडव्होकेट गीतांजलीला भेटण्यासाठी अमोली आलेली असते. अमोलीला बघून ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, अमोली तुम्ही इथे? त्यावर अमोली म्हणत असते, हो. काय चाललंय तुमचं? एक साधी केस तुम्हाला लढता येत नाहीये. अहो किती दिवस लावणार आहात अजून? त्यावर ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, आता तुम्ही मला शिकवणार का केस कशी जिंकायची, कशी लढायची? त्यावर अमोली म्हणत असते, तसं नाही, पण लवकरात लवकर ही केस रफादफा करा ना, मला माझ्या मुलीला घेऊन इथून बाहेर निघून जायचं आहे. त्यावर ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, तुम्हाला वाटतंय तितकं सोपं नाही आहे, कारण त्या भूमी कधीही काहीही करू शकतात. तुम्ही पाहिलं ना, आज कोर्टात त्यांनी ज्या प्रकारे हैदोस घातला होता त्यातून तर असंच वाटतंय की येत्या काही दिवसांनंतर केस आपल्या विरुद्ध फिरेल. त्यावर अमोली म्हणत असते, असं होता नाही, त्यामुळे तुम्ही काही करा, मी तुम्हाला हवा तेवढा पैसा द्यायला तयार आहे. त्यावर गीतांजली म्हणत असते, पैशाचा विषय नाहीये, इथे काही पुरावे आपल्याच विरोधात आहेत. आणि तेवढ्यात आता शेवटी अमोलीला समजावून ॲडव्होकेट गीतांजलीने घरी पाठवलेलं असतं. दुसरा दिवस उजाडलेला असतो. कोर्टात पुन्हा नव्याने केस सुरू झालेली असते. तिथे आता भूमी स्पष्टपणे जज साहेबांना हात जोडत म्हणत असते, जज साहेब, मी माझ्या बाजूने जो वकील उभा केला होता तो वकील या लोकांनी दबाव आणून त्याला पाकटवून लावला आहे. त्यामुळे आता माझ्याकडे कोणताच असा वकील नाही जो माझी केस लढायला तयार होईल. त्यामुळे मी तुम्हाला नम्र निवेदन करते की ही केस स्वतः मला लढा द्यावी, त्यामुळे तुम्ही मला परवानगी द्या. त्यावर आता जज साहेबांना थेट ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, जज साहेब, या भूमी काही बोलतायत, यांना लॉच्या शिक्षणाबद्दल काही माहिती नाही आणि वकिलीचं शिक्षण न घेता या केस कशा काय लढू शकतात? त्यावर लगेचच आता भूमी बोलत असते, ॲडव्होकेट गीतांजली, तुम्ही तुमच्या परीने बरोबर बोलताय. नसल घेतलं मी लॉचं शिक्षण, नाही कळत मला वकिलीमधलं तेवढं काही, पण निश्चितच माझ्या मुलीसाठी एक आई काही करू शकते. लक्षात ठेवा, ती जी क्षितिजा आहे ना, ती माझी मुलगी आहे, अमोलीची नाही. आणि लक्षात ठेवा, मी तिला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, कारण मी तिची आई आहे. त्यावर आता ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, पाहिलं पाहिलं जज साहेब, म्हणजे ही बाई येत्या काही दिवसांनंतर जर केस तिच्या विरोधात फिरली तर अक्षरशः हैदोस घालेल ही. त्यामुळे आपण हिला आत्ताच्या आत्ता समज द्यावी.
त्यावर लगेचच आपण पाहतोय कोपऱ्यात बसलेली रागिणी स्वतःशी बोलत असते, ही भूमी काही वेगळं तर करणार नाही ना? कारण जर भूमीला केस लढायला जज साहेबांनी परमिशन दिली तर चित्र असंच आहे की येत्या काळामध्ये भूमी केस जिंकलेली असेल आणि मी तुरुंगात असेन. असं व्हायला नको म्हणून मला आधीच काहीतरी करायला हवं. इकडे आजचा दिवस तर गेलेला असतो, संध्याकाळची वेळ असते. त्यावेळेला रागिणी खूपच टेन्शनमध्ये असते. त्यावेळेला तिथे आता थेट ॲडव्होकेट गीतांजली आलेली असते आणि ती म्हणत असते, काय रागिणी मॅडम, मला सगळं कळलंय, या केसच्या मागे मेन मुख्य सूत्रधार तुम्हीच आहात. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणायचे काय तुम्हाला? त्यावर आता ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, काय ना, मी लक्षपूर्वक पाहिलेलं आहे, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय हॉस्पिटलमधून बाळ तुम्हीच पळवलं आहे. अहो तुम्ही त्या बाळाची आजी ना, मग तरीही ते बाळ पळवताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? त्यावर आता रागिणी म्हणत असते, ओ गप्प बसा तुम्ही, तुम्हाला यातल्या काही हेवादेवी माहिती नसताना तुम्ही कशाला उगाचच यामध्ये पंचायत करताय. त्यावर आपण पाहतोय आता गीतांजली स्पष्ट म्हणत असते, आता ही केस मी सोडणार आहे, कारण मला कळून चुकलं आहे, एक चुकीच्या केसवर मी काम करत आहे. त्यावर आता थेट रागिणीने हात जोडत ॲडव्होकेट गीतांजलीला म्हटलेलं असतं, असं करू नका, तुम्ही केस लढताय लढा, पण तुम्ही केस जिंका, कारण ती भूमी एक नंबरची खोटारडी आहे असंच तुम्हाला कोर्टापुढे सिद्ध करायचं आहे. भूमीला चार चौघात लोकांनी अक्षरशः थुतू केलं पाहिजे. त्यावर आता ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, पण यात माझा काय फायदा? त्यावर आता रागिणी म्हणत असते, तुमचा फायदा तर होणार, कारण तुम्ही जे काही करताय ते माझ्यासाठी करताय असं समजा. तुम्हाला किती पैसे आहेत फक्त मला सांगा. त्यावर ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, अरे वा, हा तर मुद्दा माझ्या लक्षातच आला नाही, म्हणजे तुम्ही मला आता पैसा देणार तर. अशातच आपण पाहतो या दोघांमध्ये बोलणं सुरू असतं. इकडे आपण पाहतोय भूमी आणि आकाश बोलत असतात. त्याच वेळेला आकाश भूमीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, हे बघ भूमी, तू आज ज्या पद्धतीने कोर्टात बोलत होतीस ना, त्यातून तर हेच सिद्ध होतंय की येत्या काळामध्ये क्षितिजाचा पूर्णपणे हक्क हा आपल्याकडे असणार आहे. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश अगदी बरोबर बोलतोयस तू, एवढे दिवस मी गप्प होते पण माझ्या तेव्हा लक्षात नाही आलं, पण आता आलं, केस स्वतः मलाच लढायला हवी.
इकडे आपण पाहतोय पारितोष अमोलीला समजवत असतो. तो म्हणत असतो, अमोली काय चालवलेस तू? तुला तर चांगलंच माहिती आहे ना, ते बाळ आपल्याला मंदिराच्या बाहेर सापडलं होतं. ते बाळ आपलं नाहीये आणि ते बाळ भूमीचंच आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीने कळलंय. तरी सुद्धा तू त्या बाळाला एका आईपासून कशी काय लांब करू शकतेस? तुला चांगलं माहितीये, जेव्हा क्षितिजा रडत असते त्यावेळेला ती तुझ्याकडनं शांत होत नाही, तर फक्त आणि फक्त भूमीकडनं शांत होते. मग त्या बाळाला सुद्धा कळतंय की आपली आई कोण आहे. आणि लक्षात ठेव, तू एका बाळाला त्याच्या आईपासून दूर करतेस, याचं पाप कुठं फेडणार आहेस तू? त्यावर अमोली म्हणत असते, पारितोष काय चालवलेस तू? आता तूही माझ्या विरोधात जाणार आहेस का? त्यावर पारितोष म्हणत असतो, नाही, मी तुझ्या विरोधात जात नाहीये, पण तुला सत्य परिस्थिती काय आहे याची जाणीव करून देत आहे. त्यावर अमोली म्हणत असते, नको, मला कोणत्याही परिस्थितीची जाणीव करून देऊ नकोस. जी आता परिस्थिती आहे ना तीच मला चांगली वाटते. त्यावर आता थेट अमोलीने पारितोषशी बोलणं टाळलेलं असतं आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमीचा फोन पारितोषला आलेला असतो. पारितोषने उचलल्यावर पारितोष म्हणत असतो, हे बघ भूमी, काळजी करू नकोस तू, मी माझ्या परीने तुझ्यासाठी जे काही करायचं आहे ते करीन. त्यावर भूमी म्हणत असते, मला माहिती आहे पारितोष, तुम्ही माझा विचार करताय, पण लक्षात ठेवा, मी लवकरात लवकर केसचा निकाल लावणार आहे आणि क्षितिजा माझीच आहे हे जगाला ओरडून सांगणार आहे. त्यावर लगेचच अमोलीने पारितोषच्या हातातील फोन खेचून घेतलेला असतो आणि स्पष्टपणे त्याला दरडावलेलं असतं, यापुढे जर तू पुन्हा त्या भूमीशी बोललास तर माझ्याशी तुझे सगळे संबंध संपतील हे लक्षात ठेव. त्यावर पारितोष म्हणत असतो, हे बघ अमोली, अशा पद्धतीने वागणं बरं नाही हा? आणि तुला शेवटचं सांगतोय, असं जर तुला वागायचं असेल ना तर मी आता जे काही करीन ते तू कधी विचार पण करू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर ही मुलगी क्षितिजा ही भूमीचीच आहे हे कन्फर्म असतानाही उगाचच या कोर्टाच्या पायऱ्या का चढतायत? कारण इथे अमोलीला स्वतःसाठी ते बाळ हवंय आणि त्यासाठीच अमोली नाटकेपणा करते. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला, याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.